श्री अय्यप्प भक्तम सेवा संघम या संस्थेच्या वतीने श्री अय्यप्पा मंदिराच्या 47व्या मंडल पूजा कार्यक्रमाचं आयोजन सध्या करण्यात आलं आहे. या निमित्ताने विविध प्रकारचे धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात येत आहे. दिनांक 19 ते 29 डिसेंबर या कालावधीमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. 22 तारखेला या कार्यक्रमाच्या निमित्ताने सायंकाळी कोडियेट्टू या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये पंचायवदन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. मोठ्या संख्येने यावेळेस नागरिक उपस्थित होते. सोमवारी या कार्यक्रमानिमित्त नारायणीयम ह्या कार्यक्रमाचं आयोजन सकाळी करण्यात आलं होतं, तर सायंकाळी सर्वपल्ली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळेस गुरु RLV Rajani Thakkan यांच्या शिष्यांनी या कार्यक्रमाचं सादरीकरण करणार आहेत. Thane शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.